सिंधुदुर्ग जिल्ह्याचे पालकमंत्री नितेश राणे यांनी शुक्रवारी वेंगुर्ले तहसील कार्यालयात जनता दरबार घेऊन नागरिकांच्या विविध समस्या व प्रश्न जाणून घेतले. यावेळी आलेल्या निवेदनातील तक्रारीपैकी काही तक्रारी संबंधित विभागाच्या वतीने तात्काळ सोडवल्या गेल्या, तर काही तक्रारी सोडवण्याबाबत योग्य त्या सूचना संबंधित अधिकाऱ्यांना केल्या.
मला त्यांच्याबद्दल खात्री होती की त्यांच्याकडूनच माझं काम होऊ शकेल. आज नितेश राणेंनी तहसीलदारांना विचारलं, मला त्यांनी सांगितलेलं आहे की हा विषय मी सोडवतो आणि माझी खात्री आहे हा विषय त्यांच्याकडूनच सुटू शकतो. आणि या जनता दरबारात प्रत्येक माणूस हेच सांगतोय की आमच्या प्रत्येकाची होकारार्थ आम्हाला मिळाला आणि आम्ही समाधानी आहोत.
नितेशजींच्या स्वभावात नाही हा शब्द नाहीये, ते होच करून दाखवणार. इथला येणारा प्रत्येक माणूस आज समाधानी होऊन गेलेला दिसतोय, कारण त्यांनी प्रत्येकाचं पर्टिक्युलरली प्रत्येकाला समोर बोलावून, त्या त्या अधिकाऱ्याला समोर बोलावून त्यांनी जी आम्ही मांडलेली कैफियत आहे त्याच्याबद्दलची विचारणा केली आणि जी त्यांनी माहिती घेतली आणि त्याच्या पुढचा डिसिजन काय घ्यायचा हे त्यांनी त्यांना सुचवलं.
नागरिकांच्या उत्स्फूर्त प्रतिसादात पार पडलेला हा जनता दरबार ही एक सुरुवात आहे. यापुढे जिल्ह्यातील प्रत्येक तहसील कार्यालयात जनता दरबाराद्वारे नागरिकांचे प्रश्न सोडवण्याची प्रक्रिया राबविण्यात येणार आहे. यावेळी आमदार दीपक केसरकर, जिल्हा बँकेचे अध्यक्ष मनीष दळवी, प्रांताधिकारी हेमंत निकम, तहसीलदार ओंकार ओतारी तसेच शासनाच्या सर्व विभागांचे अधिकारी यावेळी उपस्थित होते. No.1 Nirdhar News, Vengurla.
विचारा पहिलं.
बघा, पालकमंत्री झाल्यावर मी तेव्हाच जाहीर केलेलं होतं की मी प्रत्येक तालुकानिहाय लोकांना भेटण्यासाठी आणि लोकांचे प्रश्न सोडवण्यासाठी मी जाणार आहे. शेवटी मी जिल्ह्याचा पालकमंत्री असलो तरी मी शेवटी ह्या जनतेचा सेवक आहे आणि ओरसलाच नेहमी मुख्य सगळे शासकीय कार्यालय असल्यामुळे तिथे बसून काम करत असताना ह्याही गोष्टीची आम्हाला जाणीव आहे की वेंगुर्ल्यातून प्रवास करून येणं, कुडाळवरून प्रवास करून येणं, देवगडवरून प्रवास करून येणं हे सामान्य नागरिकांसाठी कित्येक वेळा खर्चिक असतं, त्यांना प्रवासाचा खर्च लागतो आणि म्हणून ते प्रशासनाकडे येण्यापेक्षा प्रशासन त्यांच्याकडे जाणं ही एक आमची भूमिका आहे. आणि त्याचमुळे आज वेंगुर्ल्याच्या तहसीलदार कार्यालयामध्ये आम्ही जनता दर्शनाचा कार्यक्रम घेतलेला आहे आणि जनतेचे प्रश्न सोडवणं, जनतेचे प्रश्न ऐकून घेणं आणि प्रामुख्याने तहसीलदार कार्यालय जे ह्या तालुक्याचं शासकीय मुख्यालय ज्याला आपण म्हणतो ते असल्यामुळे जनतेला इथले कमीतल्या कमी येण्याची संधी मिळाली पाहिजे, किंबहुना एकदा आल्यावर तोच प्रश्न सोडवण्यासाठी परत येण्याची संधीच मिळता कामा नये, हा अनुभव जनतेला मिळावा या दृष्टिकोनातून आमच्या तहसीलदारांबरोबर आणि प्रांत होते आणि त्यांच्या सर्व संबंधित खात्याप्रमुखांबरोबर तालुक्याच्या आम्ही आज संवाद साधला, जनतेचे प्रश्न सोडवले. आणि माझी अपेक्षा एवढीच आहे की प्रत्येक तालुक्याच्या तहसीलदारांनी आपल्या कार्यालयामध्ये झिरो पेंडन्सी म्हणजे कुठलेच विषय प्रलंबित ठेवू नका. उदाहरण, आमच्या राज्याच्या मुख्यमंत्र्यांचं धोरणच आहे की प्रत्येक शासकीय कार्यालयाने झिरो पेंडन्सी हा एकंदरीत प्रक्रिया राबवावी, जेणेकरून आपल्याकडे येणारा कुठलाच प्रश्न हा प्रलंबित असू नये, कुठले दाखले देण्याचे विषय प्रलंबित असू नये, जनतेचे कुठलेच प्रश्न सोडवण्याच्या दृष्टिकोनातून जास्तीत जास्त वेळ द्यावा, जेणेकरून जनतेचा विश्वास शासनावर आणि शासनाच्या अधिकाऱ्यांवर आणि प्रशासनावर वाढला पाहिजे. ह्या दृष्टिकोनातून हा एक छोटासा प्रयत्न होता. त्याच पद्धतीने आज जसं वेंगुर्ल्यामधून सुरुवात केलेली आहे, मी माझ्या सिंधुदुर्ग जिल्ह्याच्या सगळ्याच तालुक्यांपर्यंत अशाच पद्धतीने मी जाणार आहे आणि जनतेचे दर्शन घेऊन त्यांची जास्तीत जास्त प्रश्न सोडवण्याच्या दृष्टिकोनातून मी पुढाकार घेणार आहे.
घरासाठी, ऑफिससाठी, रेस्टॉरंटसाठी, हॉटेलसाठी फर्निचर शोधतात? आम्ही घेऊन आलो आहोत फर्निचरमध्ये व्हरायटीज, डिझाईन्स. तर आजच भेट द्या MIDC Kudal येथील आमच्या प्रशस्त शोरूमला. Pizins Furniture Mall, Kudal, best furniture store. आमच्याकडे मिळेल दीर्घकाळ टिकणारी आकर्षक लाकडी फर्निचर, तीही विविध डिझाईनमध्ये. आमच्या प्रशस्त शोरूममध्ये आपण येऊन पाहू शकता आपल्या टुमदार घरासाठी आकर्षक पद्धतीचे सोफा सेट.
Bed, chairs, dining table, लाकडी पाळणा, तीही एकाच दालनामध्ये. ईएमआयची सोय, टिकाऊ आणि दर्जेदार, 10 वर्षांची वॉरंटी, घरपोच सुविधा आणि कुशल कामगार. आजच संपर्क साधा PGM furniture mall, P50, MIDC, Kudal, Sindhudurg. Mobile number 9605315715 आणि 9325108501.